आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा परिसर व तालुक्यातील दमदार पावसाची प्रतीक्षा, पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली. शिंदखेडा परिसर व तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी कपाशी, मका, मूग, बाजरी आदींसह अन्य पिकांची पेरणी केली असून अलीकडच्या काळात पावसाने खंड दिल्यामुळे सदरील पिकांची वाढ खुंटली आहे. शेतकरी पावसाची आतुरतेने वाट पाहत आहे. पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी वरुण राजाकडे दमदार पावसाची मागणी करू लागलाय. महागडे बियाणे, खते, फवारणी घेऊन शेतात आशेने उभारले आहे. मजुरांचा तुटवडा असतानाही मागेल त्या रोजंदारीने मजूर भाड्याच्या वाहनाद्वारे ने आण करून निंदणी केली जाते. कोळपणी, फवारणी, खते टाकून शेतकरी मोकळा झाला असून उसनवार व्याजाने पैसे काढून शेतकरी सदरची मजुरी बांधावरच पूर्ण करत असताना दिसत आहे. परंतु मध्यंतरीच्या काळात पावसाने दडी मारल्यामुळे कधी कधी तुरळक पावसाने पिकांची भूक पूर्ण होत नाही, म्हणून शेतकरी चिंतातूर झालाय. दमदार पावसासाठी शेतकरी वरुण राजाकडे आशेने वाट पाहत असून साकडे घालतोय. एकादशी किंवा अमावस्येला पाऊस बरसेल असा आशावादी शेतकऱ्यांकडनं प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. अजूनही नदी नाले दुथडी वाहताना दिसली नाही तर कोरडेठाक परिस्थिती असल्यामुळे पाण्याची मोठी समस्या होऊ निर्माण होऊ शकते. त्यामुळे शेतकरी वरुण राजाकडे दररोज आवासून आ करून पाहतोय. दमदार पाऊस व्हावा अशी शेतकऱ्यांकडनं सर्वत्र इच्छा व्यक्त होऊ लागली आहे. अजूनही पिके तग धरून असली तरी जोरदार पावसाने नवसंजीवनी पिकांना मिळणार आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
यावर्षी निसर्ग राजाने दिलेली साथ म्हणजे सात जूनला झालेल्या पेरणीची लागवडीनुसार वेळेवर झालेल्या उत्पादन हमीची जी काही पेरणी या पर्याय व्यवस्थेला निसर्ग राजाने भविष्यातही आणि आजही साथ द्यायला पाहिजे आणि पावसाळ्याच्या आगमनाची आज गरज आहे. पण थोडंसं पीक पाणी कोरपल्यासारखं वाटतंय, भय वाटतंय. पण उद्या एकादशी, परवाची जी काही अमावस्येचा कार्यकाल आहे, पर्यावरण प्रदूषण पर्जन्यमान आणि निसर्ग नियमाचे हा चक्रानुसार भगवंतानं आपल्याला भविष्याच्या अपेक्षेकडे उद्याच्या पावसाच्या आगमनाच्या या प्रदीर्घ अपेक्षेला न्याय द्यावा अशी मी एक शेतकरी दादासाहेब हेमंत देवरे म्हणून अपेक्षा करतो वरुण राजाकडे. आणि निसर्गानं नक्कीच आज आम्हाला साथ दिली तर खूप वर्षापासून दुष्काळ या समस्येला कंटाळलेला आणि दुष्काळाला आपण सामोरे जाऊन वीट आल्यासारखं जगायलाही कदाचित वीट येतोय, पण भविष्यात दुष्काळ या नावाच्या समस्येला निसर्ग राजानं आम्हाला साथ द्यावी अशी अपेक्षा करतोय. आणि वरुण राजानं उद्या परवा पाऊस द्यावा आणि आम्हाला तारून घ्यावा अशी अपेक्षा वरुण राजाकडे अपेक्षित पीक आणि पिकाच्या ह्या आशावादी या निसर्गाच्या चक्राकडे आम्ही शेतकरी आशादायीनं बघतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.